नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. आज आपल्याला देवासंग भांडण आहे जनाबाईसाठी, ते आपण ह्या अभंगात जाणून घेणार आहे. आणि हे अभंग असा आहे. kamani daravajyala, kamani daravajyala रुक्मिणीचे दोन्ही हात, kamani daravajyala रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना देवा, खरं सांगा ना देवा, जनी संग काय नात, जनी संग काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, आंघोळीला टाक पाणी, आंघोळीला टाक पाणी. मी नाही टाकीत पाणी, मी नाही टाकीत पाणी, जनी तुमची पटराणी, जनी तुमची पटराणी. kamani daravajyala, kamani daravajyala रुक्मिणीचे दोन्ही हात, रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा देवा, खरं सांगा देवा, जनी संग काय नात, जनी संग काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, जेवायला वाढ ताट, जेवायला वाढ ताट. मी नाही वाढीत ताट, मी नाही वाढीत ताट, जनी तुमच्या हृदयात, जनी तुमच्या हृदयात. kamani daravajyala, kamani daravajyala रुक्मिणीचे दोन्ही हात, kamani daravajyala रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा देवा, खरं सांगा देवा, जनी संग काय नात, जनी संग काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, काढ पानाचा विडा, काढा पानाचा विडा, मी नाही काढीत पानाचा विडा, मी नाही काढीत विडा. जनीचा नाद सोडा, जनीचा नाद सोडा. kamani daravajyala रुक्मिणीचे दोन्ही हात, kamani daravajyala रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा देवा, जनी संग काय नात, खरं सांगा देवा, जनी संग काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, नको लावू असे पाप, नको लावू असे पाप. जनी आहे आपली लेक, जनी आहे आपुली लेक, आपण तिचे, आपण तिचे माये बाप, आपण तिचे माये बाप. धन्यवाद.